तिकडे मिळवले.
सिंगल नळा आहे काका, हा एकच नळा आणि हे दोन नळी, हे दोन नळी, हे सिंगल नळी. हे फक्त जास्त आपण खत आणि बी ह्याची आपण 30,000 किंमत आहे, पण आता
पक्ष कशाचं करणार?
करडी, शेंगदाणा, सूर्यफूल.
शेंगदाण्याचा काय भाव आहे?
आत्ता विकायला सर 280 रुपये नाशिकचा ऑफर.
280 परवडते? 280 ला?
280 रुपये लिटर सर. आपण इथं ऑफर दिले, 300 रुपये विक्री आहे आपली. आज इथं ऑफर दिले आहे, म्हणजे आपला मुनाफा नाही
एवढं स्वस्त कसं रे? कसं वाटतं मला.
त्याच्यामध्ये जेवढी पेस्टिसाईडचा वापर होता तेवढे प्रत्येक पेस्टिसाईड याच्यामध्ये दिले. कीटकनाशक, बुरशीनाशक, तणनाशक, मार्केटमध्ये काय व्यापारी नाव आहे, त्यामध्ये घटक कुठला, वापरण्यासाठी औषधाचं प्रमाण, पाण्याचं प्रमाण, हे सर्व डिटेल दिले. आणि फवारणी केलं पीक फळ भाजीपाला काढण्याचा कालावधी जो आपण पिकांचा पीएच म्हणतो त्याची सुद्धा संपूर्ण माहिती दिली.
पीएच सकट?
हो, पीएच सकट दिलेली सर. काढा. जळगाव खानदेश.
तुम्हाला ते हे माहिती आहे का, यवतमाळ
याच्यामुळे इथं कस्टमर थांबणार नाही.
त्याच्याकडून एक सर्टिफिकेट घ्या, ते पुस्तक विकून देतो मी. मला जर ना काय ह्या एक नंबर घ्या, यानं यस म्हणाव, अरे नाही नाही हे हाय म्हणाव. दामले. 9921544881.
दामले नाव आहे सरांचं.
फक्त दामले म्हणायचं, मोठा माणूस आहे. तर लावतोच फोन.
सगळं डिटेल दिलेलं सर.
दामले, माझ्या हातात एक पुस्तक आलंय, भारतीय बाजारपेठेतील कृषी रसायने, कीटकनाशके, बुरशीनाशके व तणनाशके, हे सगळे फवारण्याची पद्धत आणि पाण्याचं पीएच. तर या संदर्भामध्ये मी म्हटलं दामलेच्या डोक्याशिवाय मी ह्या पुस्तकाला मान्यता देणार नाही. हा हा
त्यांच्याच लायसन्स विद्यापीठचं त्यांच्याच लायसन्स.
हा, माहिती आहे मला ते. पुढचं पुढचं बोला.